आता काय म्हणतात, ठोकून काढू, ठोकून काढू. मी आता लय घाबरलोय. मी आता उद्यापासून काय सभा विभा घेणार नाही बाबा. उद्यापासून मी आपलं गोंगडं पांघरतो, मी आपल्या घरात झोपतो. मी आता लय घाबरलोय आणि राजेंद्र कोंढरेच्या ठोकून काढायला मी एवढा घाबरलोय, मला आता हुडहुडी भरल्या, त्यामुळं मी आता लय घाबरलो.
आपल्यासोबत ओबीसी नेते लक्ष्मण हाके आहेत. सर, आज छत्रपती संभाजीनगरमध्ये एक गोलमेज परिषद पार पडली मराठा समाज बांधवांची आणि त्या परिषदेमध्ये असं म्हटलेलं आहे की राजेंद्र यांनी की आता लक्ष्मण हाके यांना उत्तर देत बसू नका, आपली 11 जणांची टीम तयार करा, आपल्या पोरीबाळीची इज्जत काढली जाते तिथे तिथे ठोका असं म्हटलेलं आहे.
हे बघा, मी फक्त छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा एक विचार फक्त मांडला होता. मी कुठेही लग्न लावायला किंवा काय करायला गेलो नव्हतो. नुसतं बोललो तर एवढ्या इंगळ्या ढसल्या आणि याच लोकांना सामाजिक मागासांचं आरक्षण पाहिजे. म्हणजे मागासपणाचे हर्डल्स, एकही हर्डल्स पूर्ण न करता आम्ही कसे 96 कोळी, आम्ही कसे क्षत्रिय, आम्ही कसे मराठे, आम्ही कसं जात वर्चस्वाची यांची भाषा. आता काय म्हणतात, ठोकून काढू, ठोकून काढू. मी आता लय घाबरलोय. मी आता उद्यापासून काय सभा विभा घेणार नाही बाबा. उद्यापासून मी आपलं गोंगडं पांघरतो, मी आपल्या घरात झोपतो. मी आता लय घाबरलोय आणि राजेंद्र कोंढरेच्या ठोकून काढायला मी एवढा घाबरलोय, मला आता हुडहुडी भरल्या, त्यामुळं मी आता लय घाबरलो.
11 जणांची टीम तयार करा असं देखील म्हटलेलं आहे. विशेष म्हणजे रस्त्यावर दिसले तरी ठोका असं विशेष म्हणजे वापरले वाक्य.
मग मी घाबरलोय म्हणलं ना. मी आत्ता कुठं आहे?
बीडमध्ये.
बीडमध्ये आहे. काल कुठं होतो? कळमनुरीमध्ये. सकाळी कुठं होतो? नांदेडमध्ये. आज सभा त्या माजलगावमध्ये मंजरतला सभा घेऊन आलोय आणि उद्या केजमध्ये आहे सकाळी आणि संध्याकाळी गेवराईमध्ये आहे. कुणाला ठोकायचं आहे ना या म्हणून आडवं. अरे तुमच्या ठोकण्यानं, तुमच्या दहशतीनं आमच्या बापजाद्यांच्या 4 पिढ्या घाबरल्या ना. आता काही काट्याकुराड्याची लढाई आहे का? आम्ही प्रतिकात्मक बोलणार, आंदोलन करणार. आम्ही संविधान मानणारी माणसं आहोत. आम्हाला काही कळत नाही, या भानगडीत कुणी पडायचं नाही. आणि असं ठोकून काढून बिडून बिडून हे असं आहे, चल.
सर, मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण दिलंय. जी याचिका चॅलेंज केली होती ती याचिका, त्याचबरोबर ज्या संदर्भात विरोधामध्ये याचिका दाखल केली होती ती याचिका आज न्यायालयाने फेटाळलेली आहे.
ते मी बघितलं नाही, मी बघतो निकाल, मी त्याच्यावर मग प्रतिक्रिया व्यक्त करतो. पण आमच्या 3-4 याचिका आहेतच ना, त्या याचिकांच्या सुनावण्या होतील आणि आम्हाला खात्री आहे हे बेकायदा आरक्षण आहे. बेकायदा सगळ्या गोष्टी ह्या सरकारनं केलेल्या आहेत. हा GR काढलेला आहे. हा GR रद्द जर नाही केला तर आम्ही सगळे OBC एकत्रित येऊ. ना पक्ष, ना पार्टी, ना नेता, ना आमदार, ना खासदार, ना मंत्री, आम्ही गावगाड्यातले OBC एकत्रित येऊ आणि maharashtra 2025 साली OBCच्या पिवळ्या वादळाला, समतेच्या वादळाला आणि सामाजिक न्यायाच्या वादळाला इथल्या सरकारांना, आमदारांना, खासदारांना सामोरं जावं लागेल.
त्याला धरून एक प्रश्न, ही याचिका फेटाळल्यानंतर मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे की हा सत्याचा विजय.
ते सत्याचा विजय म्हणतात, पुन्हा न्यायालयातल्या न्यायमूर्तीच्या जात सुद्धा ते काढतात.
आता जरांगेने ठेवलंय काय? त्यांना लोकशाही मान्य नाही, त्यांना न्यायमूर्तीची जात शोधणारा माणूस, म्हणजे याच्या रक्तामध्ये किती जात भरली हे त्यांच्या त्या वक्तव्यावरून समजतंय. आणि आहेत ना अजून सुनावण्या, आगे आगे देखो क्या होता है.
विशेष पाहायला गेलं तर लक्ष्मण हाके ज्या संवैधानिक भाषेत बोलत होते, आता लक्ष्मण हाके काट्याची कोयत्याची भाषा करतात, हे शोभतंय?
जे लक्ष्मण हाके संविधानाची भाषा बोलत होते, जे लक्ष्मण हाके उपोषण करत होते, जे लक्ष्मण हाके स्टेट बॅकवर्ड कमिशनचे पॅरामीटर्स मेथडॉलॉजी सांगत होते, जे लक्ष्मण हाके सामाजिक न्यायाचं तत्व सांगत होते, जे लक्ष्मण हाके प्रियांबलमधला सोशल जस्टिस सांगत होते, जे लक्ष्मण हाके लोकशाहीचं किंवा आरक्षणाचं बेसिक तत्व, सामाजिक न्याय, रिप्रेझेंटेशन, अवसर, संधी, न्याय सांगत होते, तेच लक्ष्मण हाके आज शासनाकडून, आमदारांकडून, खासदारांकडून, मंत्र्यांकडून, मुख्यमंत्र्यांच्या निर्णयामुळं फ्रस्ट्रेट झालेले आहेत, नाराज झालेले आहेत. कारण आम्ही एवढं संविधानाचं तत्व सांगून सुद्धा जर इथं कोण ऐकत नसेल, बेकायदा कृत्य घडत असतील, तर लक्ष्मण हाकेला रस्त्यावरच्या लढाईसाठी कॉमन मॅनला अपील होणारी भाषा बोलावी लागेल. आणि बघू ना, इथून पुढच्या कालावधीमध्ये आम्ही क्रांतीची भाषा बोलू, बंडाची भाषा बोलू. आणि ज्यावेळी क्रांती होती, ज्यावेळी संघर्ष होतो, तो काय शांत पावलांनी संघर्ष होत नसतो. संघर्ष होत असताना आदळ, आपट, हाना मारी, शिव्या, विद्रोह या गोष्टी होणार आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पण आम्ही संविधानाला मानणारी माणसं आहोत. लोकशाहीच्या दायऱ्यामध्ये राहून लोकशाहीच्या तत्वानुसार लोकशाहीमधल्या सर्व आयुधांचा वापर करून आम्ही ही क्रांती घडवून आणू, कारण आम्ही बाबासाहेबांचं संविधान मानतो.
लक्ष्मण हाकेंना दंगल घडवायची असं देखील तुमच्यावर आरोप होतोय आता.
अरे लक्ष्मण हाके आजपर्यंतच्या ओबीसीनी, आमच्या बापजादेनी राष्ट्र, देव, धर्म, संस्कृतीच्या विरोधामध्ये आजपर्यंत एकही बंड दाखवा ओबीसींचं. कशाला चॅलेंज करताय? शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी जीवाची कुर्बानी देणारे ओबीसी आहेत. त्यामुळे तुम्ही दलिताबरोबर भांडून झाला, तुम्ही मुस्लिमांबरोबर तुमचं भांडून झालं, आता तुम्ही ओबीसी बरोबर भांडायला धरलंय. पण ओबीसी 60% एवढं लक्षात ठेवा, ओबीसी एक झाला ना तुमचा सरपंच सुद्धा आम्ही गावगाड्यात होऊ देणार नाही. एवढी ताकद आमच्या हेडकाउंटमध्ये आहे. त्यामुळे उगाच कुणाला काहीतरी बोलण्याच्या भानगडीत या लोकांनी पडू नये.
तुमच्यावरती बीड जिल्ह्यामध्ये एकूण 5 गुन्हे दाखल झालेत, जे की तुम्ही मराठा समाजाबद्दल त्या मुलींबद्दल काही वक्तव्य केलं.
मी कुठल्या मुलींबद्दल एकही शब्दप्रयोग केलेला नाही. मी फक्त एवढंच बोललो की आपण 11 आंतरजातीय विवाह घडवून आणूया. त्यामुळे मी माझ्या माता भगिनीबद्दल बोलण्या एवढा माझी वैचारिक दिवाळखोरी निघालेली नाही. त्यामुळे कोणी काय आरोप करायचे, काय करायचे त्यांनी ते दाखवावं कोर्टामध्ये किंवा पोलीस स्टेशनला. तसं जर मी काय बोललो असेल तर ते माझ्यावर कारवाई करतील. आणि मी कायदा मानणारा माणूस आहे, कायदा फॉलो करणारा माणूस आहे, मी आज जाईल जेलमध्ये बसेल. त्यामुळे उगाच कुठल्या तरी नसत्या उचापत्या करण्याच्या भानगडीत कुणी पडू नये.
Rajendra Kondhare यांच्या उत्तराला आणि आव्हानाला आज लक्ष्मण हाके यांनी उत्तर दिलेलं आहे. मी रस्त्यावरची लढाई लढतोय. मी 2 दिवसापासून राज्याचा दौरा करतोय, अनेक जागेमध्ये सभा घेतल्यात. आज बीडच्या माजलगाव मंजरतमध्ये सभा घेतली, उद्या केजमध्ये सभा आहे, आता मी बीडमध्ये आहे. मी रस्त्यावर आहे, मला कोणी हाणायचे किंवा कोणी काय करायचे करावं असं त्यांनी थेट आता आव्हान देखील केलेलं आहे. मात्र संपूर्ण प्रश्नाला त्यांनी उत्तर देखील दिलेले आहेत. त्याचबरोबर मी कुठल्याही मराठा समाजातल्या मुलीबद्दल, माता भगिनीबद्दल बोललो नाही असं देखील त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे.